नमस्कार मित्रांनो, मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण शेतकरी आणि शेतकऱ्यांविषयीच्या काही ज्या अडचणी असतात, शेतकऱ्यांसमोर ज्या अडचणी आहेत त्यातल्या काही अडचणी पाहण्याचा प्रयत्न करू. हे पाठीमागे दिसतं आणि माझ्या ह्याच आपल्याला हे एवढी अडचण आहे, या अशा अडचणीतसुद्धा शेतकरी येऊन आपल्या विहिरीचं किंवा पाणी घेण्यासाठी, मोटर चालू करण्यासाठी किंवा ती दुरुस्ती करण्यासाठी अशा अडचणीतसुद्धा येत असतो. आणि ही समोर विहीर आहे त्यांची या अडचणीमध्ये. तर मित्रांनो, अशा अडचणीत येऊन शेतकरी आपलं काम करत असतो. कसला तरी आवाज येतोय. या भागात मागच्या आठवड्यातच एक बातमी आली की इकडे एक बिबट्या दिसला होता एका शेतकऱ्याला. चला आपण पण इथून निघू, खूप वेळ.
माझ्या बोलण्यात आणि चेहऱ्यावरून तर तुम्हाला लक्षात आलंच असेल की मी नक्की इथं पुरता घाबरलो होतो. असं वाटायला लागलं होतं की आपण इथे यायला नको होतं, पण आपल्यापर्यंत काही माहिती पोहोचवण्यासाठी मी हे धाडस केलं होतं. भीती वाटते बुवा. असल्या इचुकाट्यातून हे शेतकरी जात येत असतात, अनवाणी असतात, पायात काही घातलेलं नसतं, काय नसतं. बाहेर बाजूने अशी भयानक वाटणारी ही झाडं, काटेरी झुडपं आणि पुन्हा असले येणारे खतरनाक आवाज, त्याच्यामुळं पुरतं घाबरून जातो माणूस. त्याच्यामुळे शेतकरी मजबूत बनलेला असतो, शारीरिक आणि मानसिकदृष्ट्यासुद्धा तो मजबूत बनलेला असतो. तो अनेक संकटांना सामोरं जाण्याची ताकद ठेवून असतो. त्याच्यामुळं त्याचं हे खरं कारण असावं असं मला वाटतं. असले ह्यातून वाट काढीत मी ज्यावेळेस विहिरीजवळ पोहोचलो त्यावेळेस थोडंसं मनाला हायसं वाटलं, कारण इथं थोडंसं वरून आभाळ दिसत होतं, प्रकाश पडलेला होता आणि मला ही एक असा बोर दिसला इथं. तो बोर मला वाटतं फेल गेला असेल म्हणून तो शेतकऱ्याने सोडून दिला. पण अशा ठिकाणी येऊन बघा, समोर आपल्याला दिसतंय ह्या विहिरीच्या पलीकडच्या बाजूला एक छोटासा वडा वाहतोय. त्यातून पण आता हे पावसाळ्यात दिवस असल्यामुळं हे पाणी वाहत आहे आणि ह्या पाण्याचा आवाज जरी मना मनाला आनंद देणारा वाटत असला तरीसुद्धा इथले डरावणे आवाज आपल्यामध्ये कंपनं तयार करतात, भीती वाटते, अंगावरती काटा आला माझ्या, तुम्हाला सांगतो. खरंच शेतकऱ्याला सॅल्यूट आहे. असले खतरनाक आवाज ऐकून खरंच भीती वाटल्याशिवाय राहत नाही. ही विहीर पण पाहा ना किती धोकादायक आहे. बाजूने कुठले कठडे नाहीत किंवा तिचं बांधकाम झालेलं नाही, ती कधी पण ढासळू शकते अशा अवस्थेत आहे.
आईच्याला पण निघावं लागते.
हे मोटर चालू करायची जी आपल्याला पेटी दिसते म्हणजे स्टार्टर, बघा किती अडचणीत आहे. अशा अडचणीत जाऊन हे शेतकरी आपलं काम करतो. मग विचूकाटा आहे, अनेक भीतीचे असं वातावरण त्या ठिकाणी आपल्याला दिसतंय. मी इथे जाताना माझ्यासोबत मी इळा हातात, एका हातात इळा घेतला होता आणि मी पुढं पुढं चालत होतो. असे आवाज ऐकून मला खरोखरच भीती वाटत होती. ओळखीच्या अनोळखीचे असे पक्षी आणि प्राण्यांचे आवाज येत आहेत.
आपण इथून बाहेर पडण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला जर आवाज येत असेल तर बघा, मला तर वाटतं तो बिबट्याच्या डरकाळीसारखाच आवाज वाटतो, भीती वाटते. आपण इथं पंधरा मिनटं आलो तर आपल्याला एवढा घबराट झाली. चला आपण बाहेर पडू इथून.
आपल्याकडे जर ड्रोन कॅमेरा असता तर वरून आपल्याला दाखवता आला असता अजून पण किती अडचण आहे आतमध्ये. शेतात पडलेल्या अशा उघड्या केबल याचा पण मोठा धोका माणसांना होतो आणि प्राण्यांना पण होऊ शकतो. बघितलं अशा उघड्या केबल्स नाविलाज आहे शेतकऱ्यांचा. अशा संकटाला तोंड देत शेतकऱ्यांना आपल्या शेतीमध्ये उत्पादन काढावं लागतं आणि मग हे शे कष्टानं काढलेलं उत्पादन पाहून अनेकांचा जळफळाट पण होत असतो.
आता आपण तिथून बाहेर आलो. बघितलं ना किती बेकारी होती, इतकी अडचण आहे. ही चुकाट्याची भीती पाठीमागे दिसतं, तिथं आपण गेलो होतो.
मग अशा पद्धतीनं त्या विहिरीतलं पाणी आणून अशी वेगवेगळ्या प्रकारची पिकं आणि उत्पन्न घेऊन शेतकरी आपल्या शेतामध्ये समाधानानं राहण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच्या बदल्यात त्यांना अशी त्या मिळवलेल्या पैशातून असे बंगले बांधलेले असतात. हे बंगले पाहून अनेक लोकांना जळफळाट होत असतो, परंतु हे मेहनतीनं कष्टानं उभा केलेली ही घरं ही शेतकऱ्यांचं मोठं वैभव असतं. हे आपल्याला दिसत आहे तिथं काही मिरच्या लावलेल्या आहेत शेतकऱ्यानं, वांगे लावलेत. त्या वांग्यांना अशी वांगे आलेले आहेत आपल्याला दिसत आहेत. हे वांगे छोटे छोटे आणि त्याचबरोबर वांग्यासोबत ह्या मिरच्या आणि पुढं आपल्याला काय दिसतं हे आहे भेंडी, त्याला इंग्रजीमध्ये लेडी फिंगर म्हणतात. हे भेंडीची रोपं आपल्याला दिसतात लावलेली. त्याचबरोबर इथं लसूण लावलेला दिसतो, कोथिंबीर लावलेली दिसते, धने लावलेले दिसत आहेत. तर मित्रांनो, हा शेतातला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. नमस्कार.